माझे नाव दिशा प्रशांत डांगे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. कवितेचे नाव बहुमोल जीवन. कविता अठरावी. मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखळून पडती तरी झाड सारखे झडते का? भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला. गुलाब काटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. वसंत येतो निघून जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एकसारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलती घन दाटून येतात तरी, निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. नक्षत्रे नेतात घरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसनी बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको. संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको. संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का?